नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पोह्यापासून नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी 1.5 वाटी घेतलेले आहे. आता आपण हे पोहे स्वच्छ करून घेऊया. मी 2 ते 3 पाण्याने हे पोहे स्वच्छ धुवून घेणार आहे आणि एक 5 मिनिटासाठी हे पोहे बाजूला ठेवूया. 3 उकडून घेतलेल्या बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे आणि आता सुरीच्या मदतीने आपण ह्याचे बारीक असे काप करून घेणार आहोत. आपले सर्व बटाट्याचे काप झाले की गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवूया. त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे. पोहे खाण्याच्या चमच्यानेच मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून आपण हे एखाद मिनिट परतून घेणार आहोत, जेणेकरून आलं लसूणचा कच्चेपणा दूर होईल. एखाद मिनिट परतून झाल्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकून आपण हे सर्व मसाले एखाद मिनिट परतून घेऊया. आपले मसाले परतून झाले की त्यामध्ये उकडलेला बटाटा टाकून आपण हा बटाटा मसाल्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. त्यामध्येच चवीनुसार मीठ टाकून आपण ही बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. सर्व मसाले बटाट्याला व्यवस्थित असे लागले गेलेले पाहिजेत. त्यामध्येच आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एक 5 मिनटं मी ही भाजी परतून घेणार आहे. व्यवस्थित अशी आपली भाजी परतून झाली की आता एका प्लेटमध्ये काढून आपण ही थंड करायला ठेवूया. आपले पोहे देखील छान भिजलेले आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता ह्या पोह्यामध्येच आपण पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे बेसनपीठ, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया किंवा मळून घेऊया. पोहे माझे चाळणीत मी ठेवल्यामुळे एकदम कोरडे झालेले आहेत, त्यामुळे मला इथे पाण्याची आवश्यकता वाटत आहे. मी इथं 2 चमचे पाणी टाकून घेणार आहे आणि हे मळून घेणार आहे. पीठ आपलं छान असं मळलं जात नाही आहे. एकजीव होण्यासाठी मी पुन्हा 2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे व्यवस्थित असा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि एक 5 मिनिटासाठी आपण हे पीठ बाजूला ठेवूया. आपण जी बटाट्याची भाजी केलेली होती त्याचे छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घेणार आहोत. सर्व बॉल्स तयार झाले की आता आपण तयार केलेल्या पिठाची पारी तयार करून घेऊया. लिंबा एवढा गोळा घेऊन छान अशी आपण ह्याची पारी तयार करायची आणि तयार केलेल्या बटाट्याचे बॉल्स आपण यामध्ये ठेवून व्यवस्थित असं पॅक करून आपण ह्याचा छान असे गोल वडे वळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेणार आहे. जर मुलांना बटाट्याची भाजी ह्याच्यामध्ये आवडत नसेल तर तुम्ही असं चीजची एक क्यूब ठेवून आपण ह्याला छान असा गोलाकार आकार देऊन देखील तयार करू शकता. आता गॅसवर मी आप्पेपात्र ठेवलेलं आहे. त्या आप्पेपात्रात आपण तेल टाकून घेऊया. इथं तेल थोडं जास्त लागेल कारण की आपले जे बॉल्स आहेत ते आप्पेपात्राला खाली चिकटता कामा नये, त्यासाठी मी थोडं तेल इथे जास्त टाकून छान असे क्रिस्पी होईपर्यंत मी हे बॉल्स शॅलो फ्राय करून घेणार आहे. एक 5 मिनिटांनी आपण हे पलटी मारून घेऊया. सहज आपले बॉल्स पलटी होत आहेत किंवा आपले वडे पलटी होत आहेत. दोन्ही बाजूनी छान असा गोल्डन कलर येईपर्यंत मी हे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपले पोह्यापासून तयार केलेले वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले नाश्त्याची रेसिपी तयार झालेली आहे.